शिवसेना कल्याण पश्चिम आणि आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिके देण्यात आली. यामध्ये पहिल्या तीन विजेत्यांसह आणखी वीस स्पर्धकांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. येथील महाजनवाडी सभागृहात हा दिमाखदार सोहळा संपन्न झाला. गेल्या महिन्यात झालेल्या गणेशोत्सव काळामध्ये ही घरगुती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अडीचशेहून अंतिम अधिक स्पर्धक सहभागी झाले होते. ज्यापैकी तेवीस स्पर्धकांना आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेमध्ये तुषार पाटील कुटुंबीय पहिला, विक्रांत फंड कुटुंबीय दुसरा आणि राहुल पंडित कुटुंबियांच्या गणेशोत्सव सजावटीने अनुक्रमे तिसरा क्रमांक पटकावला. तर अक्षय अशोक धुमाळ, धर्मेश सावनिया, कशिश म्हात्रे, लक्ष्मण तरे आंबिवली, मयूर बारापात्रे, निलेश देशमुख, नितीन सोनावणे, ओमकार म्हस्कर, प्रांजली भोसले, रवींद्र कटके, रिंकेश गोंधळे, संदीप आवारी, शरद आव्हाड, शरद गारवे, सुमित तमखाने, तुषार चौधरी, विलास खोत, विशाल धुमाळ, यश लोखंडे, योगेश चोंडीकर कुटुंबियांच्या गणपती बाप्पांच्या सजावटीचा उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन गौरव करण्यात आला. या स्पर्धेतील विजेत्यांचा आयोजक आमदार विश्वनाथ भोईर, शहर प्रमुख रवी पाटील, विधानसभा संघटक छायाताई वाघमारे, माजी नगरसेवक संजय पाटील, वैशालीताई भोईर आदी मान्यवरांच्या हस्ते ट्रॉफी, सर्टिफिकेट आणि चांदीचे जास्वंदाचे फूल देऊन विजेत्यांना गौरवण्यात आले. ऑनलाईन पद्धतीने आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये हजारो नागरिकांनी आम्हाला त्यांच्या घरगुती गणेशोत्सवाची छायाचित्र, प्रवेशिका पाठवल्या होत्या. त्यापैकी पहिल्या तीन विजेत्या स्पर्धक आणि वीस उत्तेजनार्थ अशा तेवीस जणांना आज पारितोषिके देऊन गौरवल्याची माहिती आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी दिली. तर पारितोषिक मिळाल्यानंतर या स्पर्धकांच्या चेहऱ्यावर पसरलेला आनंद आणि समाधान हीच या स्पर्धेची पोचपावती असल्याची भावनाही आमदार भोईर यांनी व्यक्त केली. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह माजी नगरसेवक प्रभुनाथ भोईर, जयवंत भोईर, विभाग प्रमुख रामदास कारभारी, डॉक्टर धीरज पाटील, युवासेना राज्य सहसचिव प्रतीक पेनकर आदी पदाधिकारी आणि स्पर्धेत सहभागी झालेले कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कल्याणमध्ये अ, सर्वात मोठी घरगुती गणेश अ, सजावट स्पर्धा आणि त्या स्पर्धेचा आज अ, बक्षीस समारंभ इथे पार पडलेला आहे. अ, हजारो लोकांनी ह्याच्यामध्ये अ, भाग घेतला होता. त्याच्यातून काही अ, स्पर्धक निवडले गेले होते. वीस लोकांना उत्तेजनार्थ दिलं होतं, कारण त्यांची अ, कलाकृतीच अशी होती का ती डावलली जाऊ शकत नव्हती. त्यामुळे अ, त्या लोकांना वीस जणांना आपण उत्तेजनार्थ हे दिलेले आहेत. आणि ज्यांना ज्यांनी खरोखर काही गोष्टींचं पालन केलं होतं, ह्या गणेश दर्शन स्पर्धेचे काही नियम आहेत, त्या पद्ध चौकटीत राहून ज्यांनी ह्या सजावटीला सजावटीचं हे दिलं होतं आपल्याकडे, त्यातील तीन लोकांना आपण प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक अशा पद्धतीने आपण क्रमांक दिलेले आहेत. भरपूर मोठ्या प्रमाणात लोकांनी यासाठी सहभाग घेतला होता आणि भरपूर मोठ्या प्रमाणात उपस्थितसुद्धा राहिले होते. त्यांना योग्य, व्यवस्थित, चांगले आकर्षक बक्षीसं आपण दिलेले आहेत, जेणेकरून त्यांचं समाधान झालेलं आहे की ह्या स्पर्धेत सहभाग घेतला आणि मला त्या याच्यामध्ये बक्षीस भेटलं. सर्व आनंदाने इथून गेलेले आहेत. तुम्ही बघत होता आता प्रत्येकजण येऊन आपलं बक्षीस घेण्यासाठी मला विनंती करत होता. तर अशा पद्धतीने एक चांगली स्पर्धा कल्याणमधली आज इथे तिचा बक्षीस वितरण समारंभ पार पडलेला आहे.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.